असं जाईल ना हे असं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर पट्टी अशी बांधून घे त्याला गोल.
हां, फक्त ह्याला
नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही म्हणत असाल भावाने GoProला बॅटरी बिटरी लावल्या, नाडी बिडी गुंडाळल्या, भाऊ काय करायला लागला? तर विषय असा आहे, आपली एक Borewell आहे, माझं स्वतःचं घराचं काम चालू आहे आणि त्या Borewell मध्ये आपल्याला या GoPro टाकायचा आहे बॅटरी ऑन करून. तर मी ह्याच्या आधीचे पण व्हिडिओ बघितले होते भरपूर की Borewell च्या आधी वेगवेगळे वेगवेगळे काय असते. तर आउट ऑफ क्युरिओसिटी आपण हा GoPro 10 घेतला होता. तर म्हटलं आउट ऑफ क्युरिओसिटी एक Vlog करूया आणि हा GoPro Borewellच्या आत टाकूया आणि बघूया की काय काय आहे त्यामध्ये. जे बोर पाडलं होतं ना ते जवळजवळ उन्हाळा संपल्यानंतर म्हणजे जूनच्या दरम्यान मारलं होतं. त्याचं रिझन असं की मोस्ट ऑफ the times आपण एक चुकी करतो की पावसाळ्यात वगैरे मारतो की पाणी लवकर लागते, पण पावसाळ्यात कसं झालेलं असते, पाण्याची पातळी ऑलरेडी वर आलेली असते, त्यामुळे ते पाणी आपल्याला लवकर लागते आणि ते उन्हाळ्यात पाणी जायची शक्यता असते. जर तुम्ही उन्हाळ्यात पाडला तर आपल्याला बोर पाणी लागण्यासाठी थोडं खाली जायला लागेल, पण ते वर्षभर आपलं चालणार. त्यामुळे तुम्ही मोस्टली उन्हाळा एंड होऊस तर म्हणजे पाण्याची पातळी खाली गेलेली असते ना त्यावेळी बोर पाडलेलं जरा बरं होईल. आणि बोर पाडल्या पाडल्या लगेच मोटर टाकलेलं चांगलं, कारण की ना जे झरे असतात त्यातनं पाणी ज्यावेळी उपसा होतोय त्यावेळी परत पाणी त्यात साठते आणि झरे रिकामे होतात. त्यामुळे तुम्ही ट्राय करा मोस्टली की उन्हाळ्याच्या एंडला बोर पाडा आणि त्यानंतर मोटर लगेच टाका आत जाऊ.
असं जाईल ना हे असं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर पट्टी अशी बांधून घे त्याला गोल.
हां, फक्त ह्याला व्यवस्थित बांधा.
त्याला गुंडळून बांधून घेऊया.
हा, मध्ये चालू करायला पाहिजे ना GoPro.
कॅमेरा चालू आहे इथं, चालू हा इथं असते ना.
हां चालू आहे. हा एकदा चालू करूया.
झालं की चालू?
चालू झालं. व्हिडिओ रेकॉर्डिंगचं इकडं बटन आहे ना, हा ते बांधायला पाहिजे.
चालू झालं व्हिडिओ रेकॉर्डिंग भाई.
पहिला तुम्ही चालू करा, ऑन करा त्याला.
नाही, चालू झालं की व्हिडिओ रेकॉर्डिंग.
व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू झालं पाहिजे.
इथं बघा, GoProचं सेटिंग सुरू आहे आणि आता
बंद कर वरचं टॉपचं बटन दाबा, इथं असते.
थांब थांब एक मिनिट, हे स्टॉप कर एकदा एक मिनिट.
ही पोरं GoPro Borewell मध्ये सोडणार आहेत.
स्टॉप.
इथे सम्राटनगर कुठं प्रतिभानगरच्या इथे ना.
काय रे
नेक्स्ट स्टेपची लिफ्ट बघायचं रे.
लिफ्ट
हां, ते बघून लगेच माघारी येऊया. नाश्ता वगैरे केलाच नाही.
आब्याकडं?
आब्याकडे जायचं आहे नंतर ते. चल बघा लेवल.
टॉर्च जरासा मोठा.
50 फुटाचा तुम्ही जरा सांगा. नाही नाही, ह्याला 50 झालं का नाही?
झाला.
किती फुटाचे आहेत दोरी? आता हे 50 फुटाला गेलेलं आहे. टोटल आपलं Borewell 400 फूटचं आहे. आपण जवळजवळ 300 फूट टाकणार आहे. आता 50 फूट गेले, आता 100 फूटला पण पाणी नाही आले. पाण्याच्या आत गेलं का?
आपला ह्याच्यानंतरचा जो Vlog येणार आहे तो आपल्या Borewell मध्ये आपण मोटर पण टाकणार आहे. म्हणजे या तीन तीन प्रकारच्या मोटरची इन्फॉर्मेशन घेतली आपण, सेन्सो, लाडा आणि लक्ष्मी, या तिघांचं पण कोटेशन घेतलेलं आहे. आणि ह्याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये आपण ते डिटेल घेणार आहे की मोटर आपण कशी टाकतोय, त्याचे स्पेसिफिकेशन काय आहे, त्याला आपल्याला किती खर्च येतोय आणि Borewell ला पण किती खर्च येईल हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ जर आवडला, इथून पुढे बघितला आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा.